स्टार प्रवाहावरील lagnananter hoielch prem ही मालिका कमी वेळातच प्रेक्षकांना खास पसंतीस येत आहे. या मालिकेतील नवनवीन ट्विस्टमुळे मालिका रंजक होत जात आहे. नुकताच या मालिकेत जोड्यांची अदलाबदली झाली आहे. तर या चौघांचे काय असेल भवितव्य हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. नुकतेच नंदिनीने जीवाशी घटस्फोट देण्यास नकार दिला आहे. तर काव्याचे काय असेल याला उत्तर आणि पार्थ यावर काय देईल प्रतिक्रिया हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. जीवा आणि नंदिनीच्या नात्याचे काय असेल भवितव्य हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तसेच काव्या आणि पार्थ या दोघांचं काय होईल हे पाहण्यासाठी देखील प्रेक्षक उत्सुक आहेत. अशाच ट्विट्स ट्विस्टमुळे मालिका रंजक होत जात आहे. तर तुम्हाला lagnananter hoielch prem ही मालिका आवडत आहे का नक्की कमेंट करून सांगा.